नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या पद्धतीनं आपण महायुतीला भरभरून मतदान केलं तसं आम्हाला करत आलेला आहात, पुढेही करा. आताचा जो हा विषय आहे, झारखंडमध्ये जे नवीन सरकार आता स्थापन होत आहे, झारखंड मुक्ती मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे हेमंत सोरेन यांच्या, काँग्रेसचा त्यांना पाठिंबा आहे, म्हणजे इंडिया आघाडीतले ते घटक पक्ष आहेत. अपेक्षित असं होतं झारखंड मुक्ती मोर्चाचा मुख्यमंत्री आणि काँग्रेसचा उपमुख्यमंत्री. आज आम्ही हा व्हिडिओ का करतोय त्याचं कारण असं आहे की झारखंड मुक्ती मोर्चाने असं स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसचा उपमुख्यमंत्री चालणार नाही. आता बघा इथून घोळ कसा सुरू होतो आहे ते. वारंवार इंडिया आघाडीची स्थापना झाली तेव्हापासून, अगदी नावापासून आम्ही आक्षेप घेत होतो, वारंवार त्याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ करत होतो. तेच नाही, मी तुम्हाला अजून जुनं सांगतो. 2018मध्ये कुमारस्वामींचा शपथविधी झाला होता बेंगलोरमध्ये, कर्नाटकामध्ये. 38-40 त्यांचे आमदार असताना काँग्रेसच्या 65-70 आमदारांनी त्यांना पाठिंबा देऊन ते सरकार सत्तेवरती आलं. हे टिकणार नाही, कारण की हे असमतोल आहे. मोठा पक्ष पाठिंबा देतोय आणि छोट्या पक्षाला, आणि तेही केवळ भाजपच्या विरोधामध्ये म्हणून. म्हणजे ह्यांनी निवडणूक पूर्व युती करून तेव्हा निवडणूक लढवली होती असं नाही. 2018च्या कर्नाटकच्या विधानसभेची मी तुम्हाला गोष्ट सांगतो आहे. पण तेव्हा सगळे लिब्रांडू पत्रकार ते सगळे हवेत होते. महागठबंधन कसं होणार काय 2018ला सांगितलं, त्याचा फुगा कसा फुटला, 2019चे काय निकाल झाले, ती सगळी जुनं झालं, आता इतिहास झाला. आताही जेव्हा 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इंडी आघाडीचा पतंग उडवला गेला तेव्हाच आमचं असं म्हणणं होतं की मुळात हे होत नाहीये, म्हणणं वेगळं. आणि स्वाभाविकच त्याप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी इंडी आघाडीचे तुकडे तुकडे करून टाकले, मी स्वतंत्र लढणार म्हणून सांगितलं. आम आदमी पक्षाने आपल्या राज्यामध्ये म्हणजे पंजाबमध्ये आम्ही हे मानणार नाही असं सांगितलं, स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. दिल्लीमध्ये त्यांनी यांच्याबरोबर युती केली होती, म्हणजे इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसला 3 जागा दिल्या होत्या 7 पैकी, आणि 4 स्वतः लढवल्या त्या लोकसभेच्या. सगळे आपटले, ती गोष्ट वेगळी. केरळमध्ये डावे म्हणाले होते की आम्ही काँग्रेस बरोबर नाहीत, काँग्रेसनी आणि डाव्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती, ते कमी पडलं म्हणून की काय आत्ताची पोटनिवडणूक सुद्धा प्रियंका वाड्राच्या विरोधामध्ये कम्युनिस्ट पक्षानं स्वतंत्रपणे लढवली, भले त्यांचा सगळा पार काय म्हणता येईल त्याला दानादान उडाली, ती गोष्ट वेगळी. मग इंडिया आघाडी शिल्लक कुठं होती? तमिळनाडूमध्ये MK स्टालिननी सांगितलं होतं की मी सांगेल ते ऐकायचं नाही तर चलो फुटो. प्रत्येक ठिकाणी असं झालेलं आहे. त्याच्यामुळे इंडिया आघाडी नावाची गोष्ट काही उभी राहत नाहीये. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आम्ही आज व्हिडिओ करतो आहोत की जी सुरुवात झाली आता झारखंडमध्ये, की ज्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला उपमुख्यमंत्रीपद द्यायचं नाही. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सनी फक्त एक मंत्रीपद दिलेलं होतं, ह्यांना घ्यायचं नव्हतं, शेवटी मंत्रिमंडळातून बाहेरच राहिले.
राहुल गांधीच्या नेतृत्वावरती गंभीर असे प्रश्न आता उपस्थित व्हायला लागले. कोणाकडून? काँग्रेसवाल्याकडून आणि त्याहीपेक्षा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाकडून. महाराष्ट्रामध्ये नाना पटोले आणि संजय राऊत यांचं कसं आणि काय वाजलेलं आहे ते सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे आम्ही काहीतरी टीका करतोय, आम्हाला काहीतरी ठरून ठरून उकरून काढायचं असं नाही. आता सगळे त्यांचे सगळे लिब्रांडू चिंधी पत्रकारच ज्यांनी कालपर्यंत यांना डोक्यावर घेतलं होतं तेच आता राहुल गांधीचं नेतृत्व कसं लायक नाही, नालायक, नालायक म्हणलं तर शिवी वाटते म्हणून म्हणतो की लायक नाही, लायक नसलेलं, पात्रता नसलेलं कसं आहे हे ते सांगतात. आता महाराष्ट्रामध्ये सगळी समस्या निर्माण झाली, झारखंडमध्ये समस्या निर्माण झाली. सलग 89 निवडणुका राहुल गांधीच्या नेतृत्वाखालच्या म्हणजे विधानसभेच्या आणि त्या सगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये 3 लोकसभेच्या निवडणुका आहेत. काँग्रेस पक्ष हरलेला आहे आणि काँग्रेस पक्ष प्रणित जी काही आघाडी, आधी UPA होतं, मग इंडिया आघाडी केलं, अजूनही काही पुन्हा नाव देत राहील, हे सातत्यानं पराभूत होत आलेलं आहे. महाराष्ट्रातला तर गंभीर प्रकार ज्याच्यावरती आम्ही वेगळा स्वतंत्र व्हिडिओ केलेलाच आहे तो असा आहे की या आघाडीचा टक्का 10% इतका घसरलेला आहे. 43% वरून तुम्ही 33% वरती आल्यात आणि अजूनही त्यांच्या आजूबाजूला बसलेले जे सगळे भाट आहेत, हे चिंधी पत्रकार आहेत, लिब्रांडू आहेत सगळे, ते अजूनही EVM मध्ये कसा घोळ आहे. पवन खेडा आणि जयराम रमेश यांचे तुम्ही आत्ताची वक्तव्य आणि ट्विटर लाईन त्यांची बघा, म्हणजे हे अजूनही जागे व्हायला तयार नाहीत. प्रत्यक्षामध्ये तुमचे कार्यकर्ते काम करत नाहीयेत, घरातून बाहेर पडत नाहीयेत. निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाची यंत्रणा पुरेशी सक्षम काय, यंत्रणा उभी आहे हे दिसत नाही. इंडिया आघाडीत एक वेळ बाजूला ठेवतो मी, प्रत्यक्ष काँग्रेस पक्षामधली परिस्थिती आज महाराष्ट्रातली अशी होती. आत्ता या विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेचं यश यांच्या इतकं डोक्यामध्ये गेलं, इतकं डोक्यामध्ये गेलं की ह्यांना वाटलं आता हरियाणाच्या सारखंच झालं इथं की आता आपण शपथविधीच करायचा फक्त आपल्याला, आता बाकी काही शिल्लक राहिलंच नाही, आता आपल्याला तर लोक मतदान करणारच आहेत. इतके सुस्तीमध्ये राहिले हे, इतके मस्तीमध्ये राहिले, इतका माज त्या लोकसभा निवडणुकीमधल्या यशाचा होता, जेव्हा की तुमच्यामध्ये आणि त्या महायुतीमध्ये मतांचे टक्केवारीचा फरक फक्त 1% होता. ते 42% होते आणि तुम्ही 43% होता, तेव्हा इतका माज केला. त्यांनी अजून अडून आपले 6% मतं वाढवले, 48 49 पर्यंत ते पोहोचले आणि तुम्ही 10 कमी होऊन अडकून बसले आता 33 वरती. दोघांमधला फरकच 16% झाला, तोही आम्ही व्हिडिओ केलेला आहे. राहुल गांधीचं नेतृत्व हे वारंवार सिद्ध असं झालेलं आहे की हे कामाचं नाहीये, बिनकामाचं आहे, कुचकामी आहे. आणि आताही तुम्ही याच्यावरच्या पोस्ट पहा, हे सगळे लिब्रांडू पत्रकार आणि त्यांचे हलगी वाजवणारे, त्यांची टमटम करणारे जे सगळे निर्भय बनववाले, ते अजूनही राहुल गांधीच्या नेतृत्वाच्या नालायकपणाबद्दल काहीच बोलायला तयार नाहीत.
अजूनही त्यांचा बाकीच्याच गोष्टी कशा आहेत, हा जनशक्तीचा नाही धनशक्तीचा विजय कसा आहे, EVM मध्ये घोळ कसे आहेत, प्रचंड पैशाचा पूर कसा झालेला आहे, हे महाराष्ट्र नाही, हा महाराष्ट्राचा विजय नसून अदानी राष्ट्राचा विजय, असे सामनाचे हेडिंग. अरे तुमचे कार्यकर्ते तुमच्यापासून निघून गेले ते कसे घडले ते बघा ना तुम्ही. संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीचे ज्या पद्धतीनं जोरकसपणे सगळी यंत्रणा काम करताना दिसत होती तशी तुमची यंत्रणा का दिसत नव्हती, हा केव्हा तरी प्रश्न स्वतःला विचारणार की नाही? आणि मूळ प्रश्न जो आहे तो तुम्ही कोणाचंही बघा, हे जे सगळे त्यांचे समर्थक आहेत ना, एक तरी जण असं म्हणतोय की ना राहुल गांधी सारखं नालायक नेतृत्व आता बाजूला ठेवा, दुसरं नेतृत्व समोर आणा, कोणीच म्हणायला तयार नाही. सगळेजण आपल्याकडे ते आपण झाडझूड करताना कचरा जर बाहेर टाकायचा नसेल तर त्या सतरंजीच्या खाली गालीच्या खाली ढकलत राहतो आणि बाकी सगळं साफ आहे असं म्हणत राहतो. हळूहळू ते फुगतं सगळं गालीच्या वरती येतो. म्हणजे हे ढोंग टिकणार किती दिवस? जोपर्यंत तुम्ही कचरा उचलून घराच्या बाहेर फेकत नाही तोपर्यंत घर स्वच्छ होत नाही. साधी गोष्ट आहे. राहुल गांधी सारखं मूर्ख नालायक नेतृत्व उचलून बाहेर फेकायची वेळ आली तरी हे फेकायला तयार नाहीत. आणि त्यावर टीका केली तर आमच्याच नावानं पुन्हा बोंब मारतात. आमचं काहीच फरक पडणार नाही, आम्ही तर टीकाकारच आहोत. तुम्ही जे प्रत्यक्ष त्या पक्षातले कार्यकर्ते आहेत त्यांनी विचार करावा, कारण की तुमच्यावरती शेकत आहे. आम्हाला काही लागत नाही इथं बसून व्हिडिओ करायला. तुम्हाला जर असं वाटत असेल की हा तुमचा नेता फार सक्षम आहे, तर ते तुम्हाला वाटून काही उपयोग नाही ना, दिसलं पाहिजे ना. प्रत्यक्षामध्ये त्याचा परिणाम काय साधला जातोय, मग त्यांना पदयात्रा कशी काढली, हे तर आमच्याकडचे साहित्यिक बाकी सगळे कलाकार वगैरे टाळ चिपळ्या घेऊन गंध वगैरे लावून त्या पदयात्रेतच सामील झाले. फार मोठा पुरोगामी संत हा राहुल गांधी असं, जो स्वतः एका आरोपामध्ये बेलमध्ये जामिनावरती बाहेर फिरतोय आणि तुम्ही त्याच्या मागे टाळ घेऊन फिरता. ह्याच्याच बापजाद्यांनी, यांच्याच आजीने आणीबाणीमध्ये तुम्हाला तुरुंगात टाकलेलं होतं आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही निर्भय बनू सारख्या सभा घेता. हे तुम्ही कोणाला फसवा लागलात? सर्वसामान्य मतदार तर गेला निघून, ह्याचा पुरावा तुम्हाला मिळाला. आणि ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये तुम्ही एवढी टिमटिम करता, त्याही निवडणुकीमध्ये ज्यांना तुम्ही हारले म्हणले त्यांना तुमच्या इतकीच मतं होती महायुतीला. त्यांनी तो संदेश नीट ओळखला, कोर्स करेक्शन केलं आणि त्या पद्धतीनं पुढे गेले. तुमच्याकडं कोर्सच नाही उरला तर करेक्शन काय करता? राहुल गांधी सारखं नेतृत्व कुचकामी आहे, त्याला बाजूला ठेवल्याशिवाय काही होणार नाही. आणि हे मी म्हणत नाहीये, योगेंद्र यादव यांचं 2019 नंतरचा लेख आहे, काँग्रेस मस्ट डाय, काँग्रेस मेलीच पाहिजे. कोण म्हणलेलं? योगेंद्र यादव म्हणलेले आहेत. आणि जे असं म्हणले होते की हरियाणामध्ये काँग्रेसची सुनामी आहे, आंधी आहे, लाट आहे, काय काय आहे ते, हवा चल रही है. अरे काय चाललंय? तुम्हाला आजूबाजूला जे काही आहे त्याचा जर किमान तुम्हाला काय म्हणता येईल त्याला त्याचं अंदाज येणार नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हीच वाहून जाताल ना. बाकीच्यांना तर ज्यांना जे कर प्रादेशिक पक्ष आजही त्यांच्या त्यांच्या पातळीवरती जे नीट करायचं ते करतायत. आश्चर्य म्हणजे महाराष्ट्रातल्या इतक्या पडझडीमध्ये सुद्धा त्या विरोधकांमध्ये एक नंबरचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, 20 त्यांचे निवडून आलेत.
तुम्ही 15-16 काहीतरी ते शरद पवारांचा गट 10 याच्यात अडकलेत तुम्ही. झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वाखाली सरकार आले आणि ते परत आता पुन्हा 5 वर्ष तिथं हेमंत सोरेन मुख्यमंत्री असतील, परत तुम्ही आता त्यांचे काय घरात झाडू मारत बसा. आता नॅशनल कॉन्फरन्सनी त्यांची म्हणजे आजही तथाकथित बलाढ्य भाजपच्या विरोधामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून पंजाबमध्ये आम आदमी पक्ष उभा राहतो, काश्मीरमध्ये जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स उभी राहते, झारखंड मुक्ती मोर्चा आता झारखंड मध्ये उभा राहतो. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष म्हणलं एखाद्या समजा नेतेपद द्यायचीच वेळ आली तरी उद्धव ठाकरेच्या गटाला द्यावं लागेल ना, ते तुम्हाला मिळायला तयार नाही. केरळमध्ये ते डावे अजूनही तसे सक्षमपणे उभे आहेत. त्याच्यानंतर तमिळनाडूमध्ये DMK आहे, तेलंगणामध्ये आत्ता तर कुठं तुमचं राज्य आलंय, आत्तापर्यंत ते BRS Bharat राष्ट्र समिती होती, पलीकडे तेलुगू देसम आहे, त्याच्या विरोधामध्ये जगनमोहन रेड्डीचा पक्ष आहे. किंवा आता भाजपला जिथे सरकार जिथे सत्ता मिळालेली त्या ओडिशामध्ये नवीन पटनायकचा पक्ष आत्ता आत्ता पण होता, आता ठीक आहे त्यांना सत्ता गेली तरी तुम्हाला जागा कुठे सांगा ना. राहुल गांधीची टिमकी वाजवणाऱ्यांनी, त्याच्या नेतृत्वावरती मूग गिळून गप्प बसणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं. पोपट मेला आहे हे कबूल न करण्यामध्ये फायदा काहीच नसतो, त्याचा वास सुटतो सगळा, दुसरं काहीच नाही. आणि ते तुमचा प्रश्न आहे. उसंतवाणी, झारखंडमध्ये उपमुख्यमंत्री पदाची ना संत्री मिळाली का? काँग्रेसी बसले हातच चोळत चटका पोळत बसलेला. इंडी आघाडीची राहुल पनौती विजय चुनौती स्वीकारीना. जम्मूमध्ये नाही मिळे मंत्रीपद सारी खदखद पक्षामध्ये. महाराष्ट्री तर झाले पानिपत संपली ऐपत राजकीय. जिथे जाऊ तिथे बसतो फटका पक्षाचा फाटका पक्षाचं फाटका बनलेला. कांत स्वपक्षाची करी धुळधाण तरीही महान नेतृत्व ते, तरीही महान नेतृत्व ते. राहुल गांधींच्या नेतृत्वावरती गंभीर प्रश्न तयार झालेले आहेत आणि त्याचं उत्तर हे जे सगळे त्यांचे समर्थक आहेत, प्रत्यक्ष काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांना जर द्यायचं नसेल तर त्यांची मर्जी. उलट म्हणून त्याच्यामुळं नेहमी असं म्हटलं जातं की राहुल गांधी हा भाजपचा स्टार प्रचारक आहे. जोपर्यंत राहुल गांधी तिथं आहे तोपर्यंत भाजपला त्यांना छान चांगल्या पद्धतीनं राजकीय यश ठिकठिकाणी मिळणार आहे. आणि अशी तर कितीतरी राज्य आहेत आता सलग 3 निवडणुका आताही महाराष्ट्रामध्ये 2014, 2019 आणि 2024 सलग 3 निवडणुका भाजपनी 100+ जागा मिळवलेल्या आहेत. तुम्ही कपटानं ती सत्ता मिळवली 2019 ती गोष्ट वेगळी, अन्यथा सत्ता तर त्यांचीच आलेली आहे. जनमताचा कौल त्यांनीच दिलेला आहे. काल 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस होता. आपले जे सगळे घंटातज्ञ आहेत ना, सर्वोच्च न्यायालयात गेले होते, त्यांनी याचं उत्तर द्यावं. 2019ला जनमताचा कौल हा भाजप सेना युतीला होता. मग जर जनतेचे प्रतिनिधी म्हणून सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल तर तुम्हाला असं म्हणावं लागेल की उद्धव ठाकरेंनी जे केलं तीच गद्दारी होती.
भाजप सेना यांचं मिळून सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात चाललो आहोत. पण हे घंटा तज्ज्ञ काही बोलणार नाहीत. आता तर कुठं गायब झाले ते काही कळायला तयार नाही. काल 26 नोव्हेंबर होता, आम्ही खूप वाट पाहिली की हे सगळे घंटातज्ञ समोर येतील आणि काहीतरी त्यांच्या बुद्धीचे सगळे अकलेचे दिवे पाजळतील, पण तसं काही त्यांनी पाजळलेलं दिसत नाही. बघूयात. राहुल गांधींच्या नेतृत्वावरती गंभीर प्रश्न तयार झालेला आहे, निर्माण झालेला आहे आणि त्याचं उत्तर जर काँग्रेसवाल्यांना द्यायचं नसेल त्यांची मर्जी. जर कोणी खड्ड्यात आपण पडणार असेल तर त्याला दुसरं कोणी काहीच करू शकत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.